गरताड बारी येथील वन विभागाचे क्षेत्र असणाऱ्या जंगलाला आग लागल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. अचानक लागलेल्या या आगीमुळे वन विभागाचे बरेचसं जंगल जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलासह मोहाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी, वन विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. सर्वांच्या अथक प्रयत्नातून अखेर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र लागलेल्या आगीमुळे वन विभागाच्या जंगलाचं चांगलंच नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. नेमकी ही आग लागली की लावण्यात आली याचा तपास पोलीस प्रशासनासह वन विभागाचे अधिकारी करत आहे. दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याने जंगलात आगीने रौद्ररूप धारण केले होते. हवेमुळे आगीचा वणवा अधिकच पसरल्याचं दिसून आलं. मात्र आग विझवण्यासाठी सर्वच विभागांनी संघटित प्रयत्न केल्याने अखेर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. वन विभागाच्या क्षेत्राला आग लागल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. यावर अंकुश मिळवण्याकरिता वन विभागाच्या वतीने प्रयत्न होणे गरजेचे असल्याचे बोलले जात आहे. या प्रसंगी मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ, मनपा अग्निशामक विभागाचे अमोल सोनवणे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.